नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे स्वागत आहे. पहिल्या टप्प्यात 1 कोटी 8 लाख बहिणींना पैसे भेटले, जे की 17 ऑगस्टपर्यंत आले होते. दुसरा टप्पा 29 ऑगस्टपासून सुरू झालेला आहे, पण यामध्ये बऱ्याच जणींना पैसे आलेले नाहीत. कुणी जुलैमध्ये अर्ज केलेला आहे, कुणी ऑगस्टमध्ये अर्ज केलेला आहे. ज्यांनी उशिरा अर्ज केला त्यांनी 21-22 ऑगस्टला अर्ज केला, त्यांचा 24 किंवा 25ला अर्ज मंजूर झाला आणि लगेच त्यांना 29 ऑगस्टला पैसे जमाही झाले. पण ज्यांनी जुलैपासून वाट पाहिली तरी त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे, ज्यामुळे तुमची प्रतीक्षा संपणार आहे. आता दुसऱ्या टप्प्यात 29 ऑगस्टला पैसे भेटलेले आहेत. सध्या 30 व 31 ऑगस्ट दोनच दिवस उरलेले आहेत. या 2 दिवसात काही लोकांचे पैसे जमा होणार आहेत, परंतु जर हे सप्टेंबरमध्ये गेले तर कधी भेटतील काही सांगता येत नाही. महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना या योजनेसाठी जुलै महिन्यात अर्ज केलेल्या अर्जदारांपैकी पात्र असलेल्या 1 कोटी 8 लाख महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे 3000 रुपये पाठवलेले आहेत. आता राज्य सरकार ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात 3000 रुपये पाठवणार आहे. अजून सप्टेंबर महिना चालू झाला नसल्याने फक्त जुलै ऑगस्ट महिन्याचेच 3000 रुपये जमा होणार आहेत. काही महिलांच्या खात्यात पैसे आल्यानंतर काही बँकांनी वेगवेगळ्या कारणांनी पैसे कपात केलेले आहेत. हे समोर येताच राज्य सरकारने आदेश काढून महिलांच्या खात्यातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत पाठवण्यात आलेली रक्कम कपात करून घेऊ नये, अशा सूचना दिलेल्या आहेत. स्वतः महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी लोकमतला बोलताना माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात 50 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये पाठवले जाणार आहेत. अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की या योजनेत अर्ज करण्यासाठी कोणतीही अंतिम तारीख नसून कायमस्वरूपी नोंदणी सुरू राहणार आहे. पैसे येण्याअगोदर तुम्हाला हे काम करायचे आहे. कोणत्या खात्यात DBT link आहे हे पहा. लिंक नसेल तर लिंक करा. DBT link असेल तर ते आपल्या बंद खात्याला तर लिंक नाही ना हे चेक करा. चालू खात्यालाच DBT link करा. अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.